सेक्रेटरी बेळगाव जिल्हा कुस्ती संघटना फार लाभलेला आहे. आत येऊन जावा या, माझ्या इच्छे का तर आत या, आत या. एकदा येऊन दर्शन कीर्ती मुकुटाच्या कुस्तीच्या कीर्ती मुकुटातले मानाचे हेरे ठरले. या गोविंद पवार एकदा आत येऊन जा. भविष्यातली पिढी घडवणार. या, या,
ते
कौतुकाने अभिनंदन झालाच. दोनों पहलवान लड़िए, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. परवा नसते त्या मर्दाला. पट काढण्याचा प्रयत्न, हुलकावणी पायाला सरांनी घड्याळ लावलाय. 15 मिनिटाचा वेळ संपलेला आहे. 16व्या मिनिटाला प्रारंभ झाली. 6 मार्च 1965 हिंद केसरी मारुती माने. एवढ्या वजनाला शरीराची केवढी चपळता आहे त्या महेंद्र गायकवाडची बघा, केवढी लवचिकता आहे त्याच्या शरीराला बघा, काय कष्ट आणि मेहनत असेल बघा, काय खुराक आणि आहार असेल. वडापाव खाऊन येवीत नाही हो, नाही वीत भेळ खाऊन. पैशानं औषध मिळतात, आरोग्य नाही. नाही हो. पैशानं भोजन मिळतंय, भूक नाही हो. हिमतीनं कमवावं लागतंय. परत चड्डी खेचण्याचा प्रयत्न, छडी टांग मारली होती, 4 गुण घेतले. पुन्हा एकदा कुस्ती लावली, पुन्हा आणि सिकंदरला हरवला. आज त्या विशाल भोंदूनच एवढा वेळ त्याला रोखलंय. हिंमत नाही कोणाची त्याला अडवायची. काका पवार आणि गोविंद पवार आंतरराष्ट्रीय कीर्तीचे मार्गदर्शक आहेत आणि पैलवान आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ढकल गर्दन खेच चौदंडी मानेवरती कसोटे लढत. बाहेर जाऊ नका. अरे बाप रे बाप. आणि धक्का दिसा मधुकर सर, धक्का दिसा, धक्का दिसा. विजय झाला गोविंद पवार.
अथर्व.